आवाज येतो? मी बाळासाहेब रामराव पडघन, राहणार शिरसगाव, अ, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मी यावर्षी कपाशीचं दोन एकर पीक घेतलेलं आहे आणि ला लागवड तारीख आहे पाच अ, सहा दोन हजार चोवीस. तर पहिला डोससाठी मी ग्रीन हार्वेस्टच्या ग्रीन हार्वेस्ट दाणेदार नेचर केअर कंपनीचे अ, बेसल डोस म्हणून वापरलेला आहे. त्यामध्ये चौदा पस्तीस चौदा, ग्रीन हार्वेस्ट अ, आणि युरिया याचा वापर मी पहिल्या डोससाठी केलेला आहे आणि त्याचे मला अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आले आहे. आपण पाहू शकता तर अ, अतिशय पानं रुंद झालेले आहे कपाशीचे आणि अ, रोगसुद्धा कोणताच आलेला नाही आत्तापर्यंत, एकही फवारणी केलेली नाही आणि त्यामुळे मी अतिशय समाधानी आहे.
तुमच्या प्लॉटला किती दिवस झाले?
ह्या प्लॉटला सव्वा महिना झाला समजा, सव्वा महिना.
हं? म्हणजे अजून एक अजून एकही फवारणी केलेली नाही.
अजून एकही फवारणी केलेली नाही आणि अजून त्याच्यावर काही रोग पण आलेला नाही.
नेचर केअर फर्टिलायझरवरती तुम्ही समाधानी आहेत का?
मी अतिशय समाधानी आहे
ओके ओके, धन्यवाद.
आणि उत्कृष्ट त्याचे रिझल्ट आलेले आहे आणि मी सर्व पिकांसाठी एक असं एकही पीक नाही का तिथं मी अजून ग्रीन हार्वेस्ट वापरलं नाही, असं प्रत्येक पिकासाठी मी ते वापरत आहे.
ग्रीन हार्वेस्ट तुम्ही किती वर्षापासून वापरता?
ग्रीन हार्वेस्ट चार वर्षापासून ग्रीन हार्वेस्ट वापरतो मी.
Okay, thank you.
Nature care फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.